महायुतीतला नाशिकचा तिढा जवळपास सुटलाय असं म्हणावं लागेल, कारण नाशिकचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील असं महत्त्वाचं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. नाशिकमध्ये त्यांनी छगन भुजबळ यांची भेट घेतली आणि त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी नाराज होणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे. भुजबळ खूप मोठे नेते आहेत, पण या निवडणुकीमध्ये सगळेजण मोदींना जिंकवण्यासाठी काम करतायत आणि पुढेही करतील असा विश्वास देखील बावनकुळेंनी व्यक्त केला. तर छगन भुजबळ यांची भेट घेऊन झाल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
नाशिकच्या जागेवर काय ठरलं मानते?
एकनाथ शिंदेजींना निर्णय करायचा आहे, एकनाथ शिंदेनी निर्णय करायचा आहे. एकदा राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी चर्चा करावी असं आमचं भाजपाचं मत होतं, पण मला असं वाटतं की आता एकनाथ शिंदेजी याबद्दलचा अंतिम निर्णय करतील. आता राष्ट्रवादी आणि आम्ही भाजपने म्हटलं आहे की त्यांची सिटिंग सीट आहे, त्यामुळे सिटिंग सीट असल्यामुळं एकनाथ शिंदेनी निर्णय करावा. साहजिक नाराजी व्यक्त होणार आहे, कारण भुजबळ साहेबांचं संपूर्ण आयुष्य जे आहे जर बघितलं तर त्यांनी 18 पगड जाती, 12 बोलतेदार, OBC समाजाकरता त्यांनी आपलं आयुष्य दिलं आहे. आणि साधारण त्यांचं नाव जेव्हा येतं एखाद्या वेळी, शेवटी नावं येत असतात, काही ठिकाणी माझे नाव आलं वर्धेमध्ये, भुजबळ साहेबांचं नाशिकमध्ये आलं, तर जेव्हा एखादे समर्थक असतात, हे समर्थक आता तयार होत असतात आणि ते काही चूक नाही आहे. त्यामुळं संघटनाची नाराजी होणारच आहे, कारण भुजबळ साहेब तसे या राज्याचे मोठे नेते आहेत आणि त्यामुळं काही काळ नाराजी असणार आहे, काही काळ वाईट वाटणार आहे.
दरम्यान नाशिकच्या जागेच्या या तिढ्यासंदर्भात मंत्री गिरीश महाजन यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
आज मला वाटतं नाशिकच्या जागेबाबत निर्णय होईल. आज त्या बाबतीमध्ये मी कालही सांगितलं की आज मला वाटतं दुपारपर्यंत त्या बाबतीमध्ये निर्णय होईल. जागा कुणाची आहे, कुठल्या पक्षाची आहे आणि उमेदवार कोण हे आज जाहीर होईल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.